नमस्कार, Agricos subka boss या चॅनलवरती सर्व कृषी मित्रांचं परत एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आत्तापर्यंत 14 पार्ट आपण ॲग्रीच्या क्वेश्चनवरती बनवलेले आहेत, तर आता 15वा पार्ट आहे आणि हा 15वा पार्ट आहे तो आपण 100 क्वेश्चन घेणार आहोत, जे की वन लाईनर असतील आणि त्याच्या स्पेसिफिक एकाच सब्जेक्टवरती ते 100 क्वेश्चन असतील. सो सुरुवात करूया. जमिनीचे मूळ स्थान, वर्गीकरण व वर्णन करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतात? तर जमिनीचं मूळ स्थान असतं, वर्गीकरण व वर्णन या शास्त्राला आपण पेडॉलॉजी असं म्हणतो. जमिनीच्या भौतिक, रासायनिक व जैविक गुणधर्माचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला एडॅफॉलॉजी म्हणतो. म्हणजे भौतिक, रासायनिक आणि जैविक गुणधर्म जिथे अभ्यासले जातात तिथं एडॅफॉलॉजी म्हणतो आणि ज्या ठिकाणी मूळ स्थान, वर्गीकरण व वर्णन करतो त्या ठिकाणी पेडॉलॉजी असं म्हणतो. जमिनीच्या किती सेंटीमीटर जाडीच्या वरच्या थराला माती असे म्हणतात? तर 10 ते 20 सेंटीमीटर जो वरचा थर असतो त्यालाच फक्त आपण माती असं म्हणतो, त्याच्याखाली खडक असतं. जमिनीतील कोणते सजीव जमीन भुसभुशीत करतात? तर जमिनीतले, ज्याला आपण शेतकऱ्यांचा मित्र म्हणतो, तो गांडूळ जमीन भुसभुशीत करण्याचं काम करत असतो. जमिनीच्या कणांमध्ये सर्वसाधारणपणे किती टक्के हवा आणि पाणी असते? तर हवा आणि पाण्याचं प्रमाण 25% असतं आणि बाकी इतर न्यूट्रिएंटचं प्रमाण जमिनीमध्ये असतं. जमीन किती घटकांनी बनलेली आहे? तर जमीन 4 घटकांची बनलेली आहे. जमिनीत कोणत्या प्रकारचे किंवा कोणत्या घटकाचे प्रमाण सर्वात अधिक असते? तर जमिनीमध्ये खनिज पदार्थ यांचं प्रमाण सगळ्यात अधिक असते. पालापाचोळा पूर्ण कुजल्यानंतर तयार होणाऱ्या तपकिरी काळ्या रंगाच्या पदार्थाला काय म्हणतात? तर पालापाचोळा पूर्णपणे ज्यावेळी कुजतो त्यावेळी जो काळा थर होतो त्याला ह्युमस म्हणतात. तर माझा पुढचा प्रश्न आहे की मित्रांनो, जी काळी कापसाची मृदा असते त्या काळ्या कापसाच्या मृदेमध्ये कोणता घटक असतो? जसं ही काळी कापसाची मृदा आपल्याला घाटावरती आढळते, पश्चिम घाटावरती जास्त प्रमाणात आढळते किंवा दख्खनच्या पठारावरती आढळते. तर ह्या काळ्या मातीमध्ये कोणता घटक असतो ते देखील सांगायचं आहे. आणि जी कोकणातील माती असते, जांभा माती आपण म्हणतो त्याला किंवा जांभा खडक असं म्हणतो, तर त्या जांभा खडकाला एक जांभा कलर किंवा रेड कलर असतो, तांबडा कलर असतो, तो कलर कोणत्या घटकामुळे येतो हे देखील कमेंट करून सांगायचं आहे. चला पुढचा प्रश्न घेऊया. ह्युमसयुक्त जमिनीची पाणी धरून ठेवण्याची शक्ती ह्युमस नसलेल्या जमिनीपेक्षा कशी असते? तर ह्युमस नसलेल्या जमिनीपेक्षा जास्त असते.
तर ह्युमस ज्या ठिकाणी असतं, अर्थातच ऑर्गॅनिक मॅटर ज्या ठिकाणी जास्त त्या ठिकाणी पाणी धरून ठेवण्याची क्षमता जास्त असते. जमिनीची सच्छिद्रता किंवा पोरोसिटी ही मातीच्या कणांच्या कोणत्या घटकांवर अवलंबून असते? तर मातीच्या कणांच्या आकारावर जमिनीची सच्छिद्रता किंवा पोरोसिटी अवलंबून असते. जमिनीतील हवेमध्ये कोणत्या वायूचे प्रमाण जमिनीवरील वायूपेक्षा जास्त असते? तर जमिनीतील कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण हे हवेत असते 0.03%. परत एकदा सांगतोय, कार्बन डायऑक्साईडचं हवेतील प्रमाण असतं 0.03% किंवा जर ppmमध्ये सांगायचं असेल तर 345 ppm, 345 345 ppm एवढं हवेमध्ये CO2चं प्रमाण असतं आहे. तर परत एकदा कमेंट करून सांगा की मग जमिनीमध्ये कार्बन डायऑक्साईडचं किती टक्के प्रमाण असतं? जमिनीचा सामू किती असताना जमिनीतील सजीव विशेष क्रियाशील असतात? तर 6.8 ते 7.2 याच्या दरम्यान जर pH असेल तर जमिनीतील जे सजीव असतात ते जास्त क्रियाशील असतात. पृथ्वीच्या अंतर्भागातून वर येणाऱ्या लाव्हारसापासून तयार झालेला किंवा झालेले खडक कोणते? तर लाव्हारसापासून जे तयार होतात खडक त्यांना अग्निजन्य खडक असं म्हणतो. तर आपला पश्चिम घाट जो आहे किंवा सह्याद्री पर्वत आहे याची निर्मिती जी आहे ती बेसॉल्ट खडकापासून झालेली आहे आणि जो पूर्ण दख्खनच्या पठारावर पसरलेला जो खडक आहे तो बेसॉल्ट खडक आहे आणि त्याच्यामुळेच आपल्या मातीचा रंग हा जो आहे तो काळा आहे. पुढचा प्रश्न, चुनखडीचा खडक हा खालीलपैकी कोणत्या प्रकारचा खडक आहे? तर चुनखडीचा खडक हा जलजन्य खडक आहे. लॅटेराईट खडकापासून तयार झालेली जमीन कोणत्या रंगाची असते? तर मी मगाशीच सांगितलं की कोकणामध्ये तांबड्या कलरची जमीन असते, ती लॅटेराईट खडकापासून तयार झालेली असते. तर त्या मातीमध्ये कोणता घटक असतो त्यामुळे त्याला लाल रंग येतो, हे कमेंट करून सांगा. खालीलपैकी जलजन्य खडकाचे उदाहरण कोणते? तर चुनखडीचा खडक हे जलजन्यचं उदाहरण आहे. काळ्या रंगाची जमीन कोणत्या खडकापासून तयार झालेली असते? आत्ताच सांगितलं मी की बेसॉल्ट खडकापासून सह्याद्री पर्वत झालेला आहे, तर बेसॉल्ट खडक असतो. उष्णतेमुळे लाईमस्टोनचे रूपांतर कोणत्या खडकात झालेले आहे? तर उष्णतेमुळे लाईमस्टोनचं मार्बलमध्ये रूपांतर होत असतं. तर मूळ खडकांचे रूपांतर होताना खनिजात कोणतेही बदल होत नाही, त्यांना कोणती खनिजे म्हणतात? तर मूळ खडकाचे रूपांतर होताना त्याच्यात कोणताच बदल होत नाही, त्यांना प्राथमिक खनिजे असं म्हणतात. मृदा ही कोणत्या खनिजापासून बनलेली आहे? तर मृदा ही दुय्यम खनिजांपासून बनलेली आहे. चुनखडीचे प्रमाण जास्त असलेल्या जमिनी सुधारण्यासाठी कोणत्या खनिजांचा वापर करतात? तर चुनखडीचे प्रमाण जास्त असलेल्या जमिनी सुधारण्यासाठी आयर्न पायराईट ह्या खनिजाचा आपण वापर करत असतो. काळ्या जमिनीतील कोणत्या मृदा खनिजामुळे पाण्याचे शोषण अधिक होते? तर काळ्या जमिनीत मॉन्टमोरिलोनाईट त्याच्यामुळे पाण्याचं शोषण अधिक होतं. तर मॉन्टमोरिलोनाईट नावाचा जो खनिज असतो तो काळ्या जमिनीमध्ये मुबलक प्रमाणात असतो आणि त्यामुळे पाण्याचं अधिक शोषण होतं किंवा वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी जी आहे ती ब्लॅक सॉईलची इन्क्रीज होत असते. जमिनीला लाल रंग कोणत्या मृदा खनिजांमुळे येतो? तर केओलिनाईट या मृदा खनिजांमुळे जमिनीला लाल रंग येतो. निसर्गात आढळणाऱ्या एकजिनसी, असेंद्रिय व निश्चित रासायनिक व स्पष्ट गुणधर्म असलेल्या भौतिक पदार्थास काय म्हणतात? तर निसर्गात एकजिनसी आढळतात, या असेंद्रिय असतात. असेंद्रिय आपण सिम्पल डेफिनेशन सांगतो, सेंद्रिय आणि असेंद्रिय कशाला म्हणायचं? ज्यामध्ये कार्बन किंवा सी हा घटक असतो त्याला सेंद्रिय म्हणायचं आणि ज्याच्यामध्ये कार्बन हा घटक नसतो त्याला असेंद्रिय म्हणायचं. तर एकजिनसी, असेंद्रिय, निश्चित रासायनिक व स्पष्ट गुणधर्म असलेल्या भौतिक पदार्थास खनिज असं म्हणतात. त्याचा पुढचा प्रश्न आहे, कोणत्या कारकांमुळे खडकांचे लहान व मोठे तुकडे झाले तरी त्याच्या अंतरंगात काहीच फरक पडत नाही? ते असतात भौतिक बदल असतात. म्हणजे कितीही तुकडे झाले तरी त्याच्या जो आंतरिक गुण असतो त्याचा, त्या गुणामध्ये किंवा अंतरंगात काही फरक पडत नाही. तर पुढचा प्रश्न बघा, पुढीलपैकी कोणत्या कारकांमुळे खडकांचे तुकडे होताना त्यांच्या अंतरंगात बदल होतो? तर अंतरंगात बदल होतो, त्याचे केमिकल कंपोजिशन चेंज होतं ज्यावेळी त्याच्यामध्ये रासायनिक बदल होत असतो. खनिजाच्या पाण्याबरोबर होणाऱ्या रासायनिक संयोगाला काय म्हणतात? तर खनिजाच्या पाण्याबरोबर होणाऱ्या रासायनिक संयोगाला सजलन असं म्हणतात. सजलन असं म्हणतात. नंतर पुढचा प्रश्न आहे, जमिनीचा पूर्ण उभा छेद होण्यास 200 वर्षे लागणे हा मृदा निर्मिती प्रक्रियेतील कोणत्या गोष्टीचा परिणाम आहे? तर पूर्ण उभा छेद होण्याला 200 वर्ष लागतात. तर हा कोणता घटक आहे असं विचारले मृदा निर्मितीमध्ये, तर याला काळ असं म्हणतो. तर काळामुळं किंवा वेळ, तर 200 वर्षांचा वेळ लागतो त्यासाठी. सेंद्रिय पदार्थ कुजण्याच्या प्रक्रियेस काय म्हणतात? तर ह्युमिफिकेशन असं म्हणतात. ओके, सेंद्रिय पदार्थ कुजण्याच्या प्रक्रियेस ह्युमिफिकेशन असं म्हणतात. जमिनीच्या वरच्या थरातून विविध घटक खालच्या थरात वाहून जाण्याच्या क्रियेला काय म्हणतात? तर वरच्या थरातून खालच्या थरात जे काही विविध घटक असतात ते वाहून जात असतात, त्याला इल्युव्हिएशन असं आपण म्हणतो. इल्युव्हिएशन असं म्हणतो. जमिनीतील कोणत्या थरास इल्युव्हिएशन थर असं म्हणतात? तर अ थर असतोय, जो की वरच्या थरातून खालच्या थरात घटक वाहून जातात, तो इल्युव्हिएशन थर असतोय, ज्याला की अ थर असं देखील म्हणतात. तर जमिनीच्या वरच्या थरातील घटक जेथे येऊन साठतात त्याला कोणता थर म्हणतात? म्हणजे जो खालचा थर असतो ज्या ठिकाणी जमिनीतील घटक साठत असतात त्याला ॲल्युव्हियल थर म्हणतात. वरचा इल्युव्हियल किंवा इल्युव्हिएशन थर म्हणतो, ज्या थरातून खालच्या थरात जातात, किंवा अ थराला इल्युव्हिएशन थर म्हणतो. तर जो खालचा थर आहे त्याला ॲल्युव्हिएशन थर म्हणतो. तर जमिनीचे मुख्यतः 3 स्तर असतात असा पुढचा क्वेश्चन आहे. तर 3 कोणते आहेत? अ स्तर, ब आणि क.
हे जमिनीमध्ये तीन स्तर असतात. तर जमिनीच्या अ व ब स्तराला संयुक्तरित्या काय म्हणतात? तर जमिनीचे वरचे अ आणि ब हे दोन स्तर असतात, त्याला सोलम असे म्हणतात, सोलम. ओके. तर मृदा निर्मिती प्रक्रियेत तापमान किती अंश सेल्सिअसने वाढवल्यास रासायनिक क्रियांचा वेग दुप्पट होतो? तर मृदा निर्मिती प्रक्रियेत 10 अंश सेल्सिअसनं जर तापमान वाढवलं तर रासायनिक क्रियांचा वेग दुप्पट होतो. तर जमिनीच्या कोणत्या थरास मूळ खडक असे म्हणतात? तर जमिनीचा जो ड थर असतोय तो मूळ खडक असतोय, त्यालाच पॅरेंट रॉक असं आपण म्हणतो आणि त्या मूळ खडकापासून इतर खडकांची निर्मिती होत असते. जमिनीतील विविध कणांच्या मांडणीला काय म्हणतात? तर जमिनीची संरचना असं म्हणतात. बारीक वाळूच्या कणांचा आकार किती मिलीमीटर असतो? तर बारीक वाळूंच्या कणांचा जो आकार असतो तो 0.02 ते 0.2 मिलीमीटर एवढा आकार असतो. तर 0.002 मिलीमीटरपेक्षा लहान आकारमानांच्या कणांना चिकन माती असं म्हणतो आपण. एकदम सूक्ष्म जे असतात त्यांना आपण चिकन माती म्हणतो. पुढीलपैकी कोणत्या मातीच्या कणांना गाळ असेही म्हणतात? तर जी पोयटा माती असते तिलाच गाळाची मृदा असं म्हणतो, त्याच मातीच्या कणांना गाळ असं म्हणतात. भारी पोताच्या जमिनीत कोणत्या कणांचे प्रमाण जास्त असते? तर जी भारी पोताची जमीन असते त्याच्यामध्ये चिकन मातीचं प्रमाण जास्त असतं. चिकन मातीमध्ये तिच्या वजनाच्या किती टक्के पाणी धरून ठेवले जाते? तर चिकन मातीमध्ये तिच्या वजनाच्या 71 ते 80% एवढं पाणी धरून ठेवलेलं असतं. मातीमध्ये कोणत्या कणांचे प्रमाण जास्त असल्यास जमीन हलकी व नापीक असते? तर वाळू या <clears throat> कणांचे प्रमाण जास्त जर असेल तर जमीन हलकी किंवा नापीक असते, कारण वाळूमध्ये वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी खूप कमी असते. आणि त्याच्या विरुद्ध मगाशी आपण बघितलेला क्वेश्चन चिकन मातीचा, की चिकन मातीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता जास्त असते, त्यामुळे ती भारी पोताची आपण म्हणतो. आणि ज्या मातीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता अतिशय कमी असते त्या मातीला आपण हलकी किंवा नापीक जमीन म्हणतो. पुढीलपैकी कोणती जमीन तिच्या वजनाच्या केवळ 30% पाणी धरून ठेवू शकते? तर वाळूसर जमीन आहे, फक्त वजनाच्या 30% पाणी धरून ठेवते. तर पुढचा प्रश्न आहे, स्पॅग्नम मॉस नावाचं जे केसर असतं किंवा त्याला मॉस म्हणतो आपण, स्पॅग्नम मॉस, ते आपण डाळिंबीच्या गुटी कलमासाठी जास्त करून वापरतो. महाराष्ट्रात सर्वाधिक ज्याचा वापर केला जातो डाळिंबीच्या गुटी कलमासाठी. तर ते स्पॅग्नम मॉसमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता किती असते, त्याच्या वजनाच्या किती टक्के असते, ते मला कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, जमिनीच्या वर्गीकरणाच्या त्रिकोणी पद्धतीमध्ये पुढीलपैकी कोणते कण नसतात? तर त्या त्रिकोणी पद्धतीमध्ये पोयटाही नसतो, वाळूचेही कण नसतात आणि चिकन मातीचेही कण नसतात. हे वरीलपैकी कोणतेच कण नसतात.
तर जमिनीतील घनकण, पाणी व हवा यांच्या विशिष्ट मांडणीला काय म्हणतात? तर जमिनीची संरचना असं ते म्हणतात. तर जमिनीची आदर्श घडण हे कोणत्या प्रकारचे आहे? तर रवाळ ह्या प्रकारची जमिनीची आदर्श घडण ज्याला आपण म्हणतो ती असते. तर रोपांच्या वाढीसाठी आवश्यक असलेल्या जमिनीच्या भौतिक स्थितीला काय म्हणतात? तर रोपांच्या वाढीसाठी आवश्यक असलेल्या जमिनीच्या भौतिक स्थितीला जमिनीचे फूल असं म्हणतात. तर महत्त्वाचा वेगळा क्वेश्चन आहे, रोपांच्या वाढीसाठी आवश्यक असलेली जी स्थिती असते जमिनीची त्याला जमिनीचे फूल असं वेगळंच वाटतं ऐकायला देखील, तर जमिनीचे फूल असं म्हणतात. पालापाचोळा कुजल्यानंतर कोणते गडद रंगाचे द्रव्य तयार होते? तर अर्थातच ह्युमस तयार होते. सर्वसाधारण जमिनीतील कार्बन नायट्रोजन गुणोत्तर काय असावे? तर सर्वसाधारण जमिनीमध्ये 12:1 हे कार्बन नायट्रोजनचं गुणोत्तर असावं. ह्युमस हा पदार्थ रासायनिकदृष्ट्या कसा असतो? तर तो चिकन आम्लासारखा ह्युमस हा पदार्थ असतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, सेंद्रिय पदार्थांचा जमिनीच्या गुणधर्मावर कोणता परिणाम होतो? तर नत्र स्थिरीकरण करणाऱ्या जीवाणूंची वाढ होते. तर सेंद्रिय पदार्थांमुळे काय होतं? नत्र स्थिरीकरण करणाऱ्या जीवाणूंची वाढ होते. तर पटपट कमेंट करून सांगायचं आहे, नत्र स्थिरीकरण करणारे जे काही घटक आहेत त्यापैकी तुम्हाला किती टक्के माहीत आहेत किंवा कोणते कोणते माहीत आहेत त्यांची पटपट मला कमेंट करून सांगा. जमिनीतील सेंद्रिय कार्बनवरून सेंद्रिय पदार्थ कोणत्या सूत्राने काढतात? तर सेंद्रिय कार्बन इंटू 1.724 ह्या सूत्राने सेंद्रिय कार्बनवरून सेंद्रिय पदार्थ किती आहे ते काढलं जातं. उष्ण व दमट हवामानातील जमिनीचा रंग कोणता असतो? तर उष्ण व दमट हवामानातील जमिनीचा रंग जो असतो तो तांबडा असतो. शीतकटिबंधीय कोरड्या जमिनींना कोणती रंगछटा प्राप्त होते? तर शीतकटिबंधीय कोरड्या जमिनींना पिवळसर बदामी अशी रंगछटा प्राप्त होत असते. चांगल्या घडणीच्या जमिनीत सच्छिद्रता पोकळीचे प्रमाण किती टक्के असते? तर 40 ते 50% प्रमाण असते सच्छिद्रता पोकळीचे. तर जमिनीत असणाऱ्या प्रत्यक्ष कणांच्या घनतेला जमिनीची कोणती घनता असे म्हणतात? तर जमिनीची खरी घनता असं म्हणतात. प्रत्यक्ष कणांची जी घनता असते त्याला खरी घनता म्हणतात. आणि स्थूलमानाने मातीची घनता किती ग्रॅम घन सेंटीमीटर धरली जाते? तर मातीची घनता 2.65 ग्रॅम घन सेंटीमीटर एवढी धरली जाते. शेतजमिनीत फुल व पोत टिकवण्यासाठी जमिनीचा सामू किती ठेवावा? तर शेतजमिनीचे फुल व पोत टिकवण्यासाठी जमिनीचा सामू 6 ते 8 एवढा ठेवावा. सर्व पिके चांगली वाढण्यासाठी जमिनीची विद्युत वाहकता किती डेसी सायमन प्रति मीटर असावी? तर 2 पेक्षा कमी डेसी सायमन मीटर असावी. नंतर मातीच्या कणांनी शोषलेल्या पाण्यास काय म्हणतात? तर मातीच्या कणांनी शोषलेल्या पाण्यास कणाकणातील पाणी असं म्हणतात. कणाकणातील पाणी असं म्हणतात.
जमिनीत पाणी मुरण्याचा वेग कोणत्या जमिनीत जास्त असतो? तर वाळू मिश्रित जमिनीमध्ये पाणी जास्त मुरतं. जमिनीतील कोणते पाणी वनस्पतीला उपलब्ध होते? तर केशाकर्षणाचे पाणी किंवा कॅपिलरी वॉटर जे असतं ते पाणी उपलब्ध होतं जमिनीला. क्षारयुक्त जमीन सुधारण्यासाठी कोणत्या रासायनिक पदार्थाचा उपयोग केला जातो? तर जिप्समचा उपयोग केला जातो. क्षारयुक्त जमीनचं रिक्लेमेशन करण्यासाठी जिप्सम वापरतात. तर आम्लयुक्त जमीन असते त्याचं रिक्लेमेशन करण्यासाठी किंवा त्याचा सुधार करण्यासाठी काय वापरतात? आम्लयुक्त जी जमीन असते त्याचा सुधार करण्यासाठी कोणतं केमिकल वापरतात किंवा काय वापरतात? आणि जी आम्लारी धर्मी जमीन असते त्याचंही तुम्हाला येत असेल तर कमेंट करून सांगा की कोणतं ती जमीन सुधारण्यासाठी कोणता पदार्थ वापरतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न, जमिनीतील केशाकर्षणाचे पाणी वाढवण्यास कोणते पदार्थ मदत करतात? तर सेंद्रिय पदार्थ केशाकर्षणाचे पाणी वाढवण्यास मदत करतात. चिकन माती ही रेताड मातीपेक्षा किती पट जास्त पाणी शोषून घेते? तर चिकन माती 5 ते 6 पट रेताड मातीपेक्षा जास्त पाणी शोषून घेण्याची तिच्यामध्ये क्षमता असते. आम्ल जमिनीची निर्मिती कोणत्या पाऊसमानात होते? तर जास्त पाऊसमानात आम्ल जमिनीची निर्मिती होते, उदाहरणार्थ कोकणातील लॅटरायटिक सॉईल. जमिनीची विद्युतवाहकता कोणत्या जमिनीत 4 डेसिसायमन मीटरपेक्षा कमी असते? तर चोपण जमिनीमध्ये विद्युतवाहकता 4 डेसिसायमन प्रति मीटरपेक्षा कमी असते. अवर्षण प्रवण भागात कोणत्या तापमानवाढीमुळे क्षार जमिनीत साठून राहतात? तर अतिउष्ण तापमानवाढीमुळे क्षार जमिनीत साठून राहतात. तर जमिनीची जलधारण शक्ती कोणत्या जमिनीत जास्त असते? तर चिकन मातीत जलधारण शक्ती जास्त असते. काळ्या कातळापासून किंवा बेसॉल्टपासून बनलेल्या मध्यम काळ्या जमिनी महाराष्ट्रात किती टक्के आहेत? तर 60 ते 65% जवळजवळ जो भाग आहे तो बेसॉल्ट खडकाने किंवा बेसॉल्ट जमिनीने व्यापलेला आहे. इलाइट या खनिजाचे प्रमाण कोणत्या जमिनीत जास्त असते? तर समुद्रकाठच्या गाळाच्या जमिनीमध्ये इलाइट या खनिजाचं प्रमाण सगळ्यात जास्त असते. तापी, नर्मदा, गोदावरी व कृष्णा या नद्यांच्या खोऱ्यातील जमिनी रंगाने कशा आहेत? तर या सर्व नद्यांच्या खोऱ्यातील जमिनी ह्या रंगाने काळ्या आहेत. जांभ्या खडकाच्या जमिनी कोणत्या जिल्ह्यात जास्त प्रमाणात आढळतात? तर कोल्हापूर जिल्ह्यात जांभ्या खडकाच्या जमिनी जास्त आढळतात. क्षारयुक्त विम्ल जमिनी सुधारण्यासाठी कोणत्या सेंद्रिय पदार्थाचा उपयोग करतात? तर प्रेसमेड केकचा उपयोग करतात क्षारयुक्त विम्ल जमिनी सुधारण्यासाठी. तर कृषी हवामानानुसार महाराष्ट्राचा मातीदर्शक नकाशा कोणी तयार केला? तर बांगर यांनी कृषी हवामानानुसार महाराष्ट्राचा मातीदर्शक नकाशा तयार केला आहे. गरम, उष्ण, दमट हवामान आणि घनदाट जंगल यामुळे कोणत्या जमिनी तयार होतात? तर पिवळसर, तपकिरी व लाल जमिनी याच्यामुळे तयार होतात. जांभ्या खडकाच्या जमिनी व तांबड्या जमिनीत कोणत्या द्रव्याचे प्रमाण जास्त? तर जांभ्या खडकाच्या जमिनी व तांबड्या जमिनीत लोह व ॲल्युमिनियमचे प्रमाण सर्वात जास्त असते. जांभ्या खडकाच्या व तांबड्या जमिनीत कोणत्या खनिजाचे प्रमाण जास्त असते? तर या ठिकाणी खनिज विचारलं आहे, तर खनिज आहे ते केओलिनाइट या खनिजाचं प्रमाण जास्त असतं. महाराष्ट्रातील कोणत्या जमिनीत चुनखडीचे प्रमाण जास्त असते? तर महाराष्ट्रात ज्या उथळ, मध्यम आणि भारी काळ्या ज्या जमिनी आहेत त्याच्यामध्ये चुनखडीचं प्रमाण जास्त असते. क्षारयुक्त विम्ल जमिनी सुधारण्यासाठी कोणती खते वापरतात? तर अल्कयुक्त खते असतात ती वापरतात क्षारयुक्त विम्ल जमिनी सुधारण्यासाठी. जमिनीला एका बाजूकडून एकाच दिशेने उतार असेल तर तेथे कोणत्या प्रकारची धूप होते? तर सालकाढी धूप होते, जर जमिनीला एका बाजूकडून एकाच दिशेला उतार असेल तर. समपातळीत बांधबंदिस्ती करताना दोन बांधातील अंतर किती असतं? तर बांधबंदिस्ती करताना दोन बांधातील अंतर जे असतं ते 60 ते 80 मीटर, कमीत कमी 60 असावं, जास्तीत जास्त 80 मीटर असतं. तर ढाळीचे बांध घालताना बांधांना 156 मीटरमध्ये किती उतार देण्यात येतो? तर 30 सेंटीमीटर एवढा उतार देण्यात येतो. समपातळीवरील मशागत उतारास कोणत्या प्रकारे करतात? तर आडवी मशागत करतात. वाहत्या पाण्याची गती दुप्पट झाली तर पाण्याबरोबर माती वाहून नेण्याची ताकद किती पटीने वाढते? तर 64 पटीने ती ताकद वाढत असते. वाऱ्याला विरोध करण्यासाठी शेताच्या सीमेवर असलेल्या गवताच्या बांधास काय म्हणतात? तर वाऱ्याला विरोध करण्यासाठी जे शेत जमिनीवर गवताचा जो बांध असतो त्याला बायोलॉजिकल बंडिंग असं म्हणतात, कारण हे बायोलॉजिकल बंडिंग असते ते जमिनीची धूप वाचवण्यासाठी मदतशीर असतं. पट्टा पेरणीमध्ये जमिनीचा उतार प्रति 32 मीटरला 30 सेंटीमीटर असल्यास, म्हणजे प्रत्येक 32 मीटर गेल्यानंतर 30 सेंटीमीटर त्याचा स्लोप असेल किंवा उतार असेल, धूप प्रतिबंधक पिकाच्या पट्ट्याची रुंदी किती मीटर ठेवावी लागेल? तर 7.5 मीटर अशा वेळी त्या पट्ट्याची जी रुंदी असते ते 7.5 मीटर ठेवावी लागेल. जमिनीला धूप कोणत्या घटकामुळे सर्वात जास्त होते? तर जमिनीची धूप जी आहे ते अर्थातच पाण्यामुळे सगळ्यात जास्त जमिनीची धूप होत असते. मातीच्या कणांचा आकार मोठा आणि माती भुसभुशीत असेल तर धुपीचे प्रमाण अधिक असतं. म्हणजे जेवढी जास्त मोठी माती आणि जास्त भुसभुशीत असेल अर्थातच तेवढी माती वाहून जाणार, त्याची धूप होणार. सागरजन्य धुपीमुळे जमिनी कशा प्रकारच्या बनतात? तर सागरजन्य अर्थातच क्षारयुक्त जमिनी बनणार. अधिक पाणी शोषून घेणाऱ्या व साठा करणाऱ्या जमिनीच्या धुपीचे प्रमाण तुलनात्मकदृष्ट्या कसं असतंय? तर तुलनात्मकदृष्ट्या कमी असतं. खालीलपैकी कोणता उपाय मृदा संधारणासाठी नाही? तर रासायनिक खतांचा वापर मृदेचं संधारण होत नाही, तर मृदेची धूप होते. मृदेला त्याच्यामुळे हानिकारक जे घटक असतात ते मृदेमध्ये मिसळले जातात आणि त्यामुळे उलट तोटा होतो, तर ते मृदा संधारण अजिबात होऊ शकत नाही. जमिनीचे भूमी उपयोगितेनुसार किती वर्ग पडतात? तर जमिनीचे भूमी उपयोगितेनुसार 8 वर्ग पडतात. जमिनीच्या भूमी उपयोगिता वर्गवारीनुसार टिंबटिंब वर्गाचा उपयोग दगड, किंवा मुरुम खाणीसाठी होतो. तर आठवा वर्गाचा उपयोग दगड किंवा मुरुम खाणीसाठी होतो. पाणलोट क्षेत्र व्यवस्थापनामध्ये कोणते प्रमुख उद्दिष्ट साध्य होते? तर पाणलोट क्षेत्र व्यवस्थापनामध्ये मृद जलसंधारण हे जे उद्दिष्ट आहे ते उद्दिष्ट साध्य होतं. नाला बांध बंदिस्ती ही पाणलोट क्षेत्र विकासातील कोणती उपाययोजना आहे? तर ही अभियांत्रिकी उपाययोजना आहे. नाला बांध बंदिस्ती ही उपाययोजना पाणलोट क्षेत्रातील अभियांत्रिकी. ठीक आहे. तर जमिनीचा उतार 6% कमी व पर्जन्यमान 700 मिलीमीटरपेक्षा कमी असलेल्या पाणलोट क्षेत्रातील पाणी संधारणास कोणती उपाययोजना फायदेशीर ठरते? तर परत एकदा प्रश्न वाचतोय. जमिनीचा उतार कसा पाहिजे? 6% कमी आणि पर्जन्यमान 700 मीटर किंवा 70 सेंटीमीटरपेक्षा ज्या ठिकाणी कमी असतं त्या ठिकाणी समपातळीत मशागत करणं खूप फायदेशीर ठरतं. कर्नाटक राज्यातील भारी काळ्या जमिनी कोणत्या खडकापासून तयार झालेल्या आहेत? तर त्या कर्नाटक राज्यातील ज्या जमिनी असतात त्या ग्रॅनाईट या खडकापासून तयार झालेल्या आहेत. तर भूमी उपयोगिता वर्गवारीनुसार कोणते वर्ग शेतीस उपयुक्त आहेत? तर वर्ग 1 आणि 4 हे वर्ग भूमी उपयोगिता वर्गवारीनुसार शेतीसाठी उपयुक्त आहेत. तर मित्रांनो, काही अडचणी परत असतील, काही क्वेरीज असतील तर मला कमेंट करायला विसरू नका आणि दिलेल्या प्रश्नांची उत्तरं किंवा जे मी काही जे प्रश्न विचारले असतात त्या प्रश्नांची उत्तरं देत चला, जेणेकरून तुमचा कॉन्फिडन्स देखील बिल्ट होईल. आणि जरी उत्तर येत नसलं तरी शोधा कुठून तरी आणि त्याचं उत्तर देत चला, कारण त्याच्यामुळे एकदा दिलेलं आपण उत्तर असतं ते आपण विसरत नसतो आणि ते कायमस्वरूपी लक्षात राहत असतं आणि त्याचा फायदा शेवटी आपल्यालाच असतो. सो स्टे कनेक्ट आणि तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. आणि मी बाकीचे देखील व्हिडिओ अपलोड करेनच आणि आता प्रत्येक विषयावरती आता सेपरेट सेपरेट आपण व्हिडिओ अपलोड करत जाऊया. आता जसा हा टॉपिक आपण घेतला होता तसेच वेगवेगळ्या टॉपिकवरती वेगवेगळे व्हिडिओ आपण बनवत जाऊया. तर good bye and all the best for your exams. Sabka boss Agricos. Jai Hind.